नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजकाल उद्धव ठाकरे घराबाहेर पडलेले आहेत. 2.5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री असताना करोनाचं कारण देऊन जो माणूस घराबाहेर सोडा, मंत्रालयात सुद्धा जाण्यासाठी घराबाहेर पडला नाही. आपण एखादा कोण बाबा बुवा असल्यासारखं फेसबुक लाईव्हमधून आपलं दर्शन जनतेला देत होता, असा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे आजकाल महाराष्ट्र पिंजून काढायला निघालेले आहेत. आणि कधी धाराशिव कुठे आणखीन कुठे कुठे त्यांच्या सभा चालल्या आहेत आणि त्या सभेत ते काही नवीन बोलत नाहीत, हात वर करायचे असे आणि माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. अरे तुम्हाला काय दिलं नाही, तुम्हाला पदं दिली, तुम्हाला अमुक दिलं, तुम्हाला तमुक दिलं, मी दिलं, मी दिलं, मी दिलं, असं टाहो फोडून उद्धव ठाकरे गेली 1.75 वर्ष ओरडत फिरतायत. कुबेराचा खजिना आपण तुमच्यावर लुटून टाकला अशा थाटात उद्धव ठाकरे बोलतात. तेव्हा तुमची इतकी श्रीमंती आली कुठून? वयाच्या 25शी पूर्वी तुमचे चिरंजीव 125 कोटीचे मालक कसे झाले याचा खुलासा तुम्ही कधी केला नाहीत. ते तुम्हाला 125 कोटी तुमच्या मुलाला कोणी आणून दिले? तुम्ही दुसऱ्यांना दिलं म्हणता, पण तुम्हाला देण्यासाठी दुसऱ्यांना, तुम्हाला कोणी काय दिलं हे कधीतरी सांगणार आहात का? नाही. ती देण्याची वेळ आली की हात वर, माझ्याकडे देण्यासारखं काय नाही. तुमच्याकडे देण्यासारखं होतं तेव्हा तरी तुम्ही काय दिलं याचं सुद्धा कधीतरी उत्तर द्या. कोणाला गटप्रमुख केला, कोणाला शाखा प्रमुख केला, कोणाला जिल्हा प्रमुख केला, कोणाला विभाग प्रमुख केला किंवा कोणाला आमदारकी खासदारकीची तिकीटं दिली किंवा पक्षाच्या वाट्याला आलेली जी मंत्रिपद आहेत त्यातलं एखादं मंत्रिपद तुम्ही दिलं तर ते तुमच्या खिशातलं नाही आहे. ती पदं, ती सत्ता ही शिवसेना म्हणून होती, ठाकरे या कुटुंबाची वैयक्तिक सत्ता नव्हती, वैयक्तिक सत्ता नव्हती. पक्ष म्हणून तुम्ही कोणाला तरी काहीतरी देता तेव्हा पक्षाचे सर्वोच्च नेता असता म्हणून देता, पण ते तुम्ही मिळवलेलं नसतं, त्या संघटनेने मिळवलेलं असतं. ती जी काय प्रॉपर्टी असेल, जी काय सत्ता असेल ती त्या संघटनेने मिळवलेली असते, ती तुम्ही व्यक्तिगत मिळवलेली नसते.
त्यामुळे मी दिलं, मी दिलं, मी दिलं असं म्हणणं चूक आहे. ते शिवसेनेने दिलं असं म्हटलं पाहिजे. मला हाच शरद पवारांची गंमत वाटते. शरद पवार पण अनेक आमदारांनी धमक्या देतात, तुला हे पद कोणी दिलं, तुला ते कोणी केलं, तुझ्या त्या अर्जावर सही कोणी केली, तुझी प्रचारसभा पहिली कोणी घेतली. हे पवार धमकावतात तेव्हा पवार विसरतात की त्यांनासुद्धा कोणीतरी काहीतरी दिलेलं आहे. यशवंतरावांसारख्या महामाणसाने, महापुरुषाने तुम्हाला तरुणपणी संधी दिली, ते फेडायची म्हणजे तुम्ही इतरांना संधी देणं असतं. तुम्ही जन्मजात काहीतरी निर्माण होऊन आलाय असं बिलकुल नाही आहे. तुम्हाला कोणीतरी दिलेलं आहे आणि ते फेडलं जातं तेव्हा मी दिलं म्हणायचं नसतं, ते तुमच्या डोक्यावरचं देणं असतं. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हात फैलावून म्हणतात माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. कधी होतं हा प्रश्न असतो ना. आणि होतं तेव्हा तुम्ही काय दिलं? पदं दिलीत. त्या पदांची ताकद संघटनेने निर्माण केली होती. पण असो, तुम्ही दिलं असं म्हणणं मुळातच फ्रॉड आहे. तुम्ही दिलं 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 म्हणता त्याचा सगळा पर्दाफाश काल परवा तुमचेच एकेकाळचे सहकारी तानाजी सावंत यांनी केलेला आहे. धाराशिव किंवा कुठचे ते आमदार आहेत का सोलापूरचे आणि आता मंत्री आहेत शिंदे गटातून, ते तानाजी सावंत जाहीररित्या बोलताना म्हणाले की ओमराजे निंबाळकर जे लोकसभेचे खासदार आहेत त्यांनी 10 कोटी रुपये देऊन उद्धव ठाकरेंना 10 कोटी रुपये चेकने देऊन लोकसभेची उमेदवारी मिळवली. धाराशिवमधून शिवसेनेचा खासदार निवडून येणं यासाठी उद्धव ठाकरेंनी कधी काय केलं होतं? उद्धव ठाकरे नेतृत्व करत असताना आणि बाळासाहेब हयात असताना सुद्धा 2009मध्ये मुंबईत एक खासदार तुम्हाला निवडून आणता आला नव्हता. मुंबईमध्ये 6 खासदार आहेत, 6 पैकी एक खासदार उद्धव ठाकरे 2000मध्ये निवडून आणू शकले नव्हते 2009मध्ये. आणि 2014मध्ये एकदम मुंबईतले 3 खासदार, ते मोदी लाटेचं होतं, ते तुमचं नव्हतं. तुम्हाला हे 3 खासदार नरेंद्र मोदींनी दिले होते, मोदी लाटेने दिले होते, भाजपबरोबर युती होती म्हणून तुम्हाला मिळाले होते, ते तुम्ही कमावलेले नव्हते. अगदी 2019च्या निवडणुकीमध्ये पालघरचे राजेंद्र गावित हे शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आले, पण त्या आधीच्या पोटनिवडणुकीत तेच राजेंद्र गावित भाजपचा उमेदवार म्हणून निवडून आले होते आणि शिवसेना उमेदवाराचा पराभव करून निवडून आले होते.
ही पोटनिवडणुकीतली गोष्ट होती. पण ज्यावेळेला 1.5 वर्षाने निवडणूक आली लोकसभेची, तेव्हा राजेंद्र गावित आणि त्यांच्या सकट पालघरचा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस आणि भाजपने उद्धव ठाकरेंना दिला होता. तेव्हा मी दिलं मी दिलं बोलण्यात अर्थ नाही, कारण राजेंद्र गावित हा उद्धव ठाकरेंना पराभूत करून निवडून आलेला खासदार होता. तो सुद्धा फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिला. पण बाळासाहेबांच्या काळातले अडसूळ, खैरे, गीते, आढळराव पाटील यासारखे खासदार उद्धव ठाकरे पक्षप्रमुख असताना आपापल्या जागी 2019मध्ये पराभूत झाले. तेव्हा जे पित्याने दिलं होतं ते पुत्राने गमावलं आणि रोज उठून मी दिलं, मी दिलं, मी दिलं, मी काय दिलं नाही. तुम्ही दिलं नाही, तुम्ही विकलं. तानाजी सावंत जे म्हणतायत 10 कोटी रुपये चेकने देऊन ओमराजे निंबाळकर यांनी धाराशिवची खासदारकी उद्धव ठाकरेंकडून विकत घेतली, हा जो जाहीर आरोप केलाय त्याचा उत्तर हिंमत असेल तर उद्धव ठाकरेंनी द्यावं. आणि मग असा प्रश्न येतो की उत्तर तर दिलेलं नाही, बाकी शेळक्या गप्पा, फालतू गोष्टी, भाडकाव भेकड असले शब्द, भचे शब्द शोधणं चालू आहे. पण तानाजी सावंत यांनी केलेल्या आरोपाचा खुलासा किंवा प्रत्यारोप किंवा प्रत्युत्तर उद्धव ठाकरे देऊ शकलेले नाहीत. का देऊ शकलेले नाहीत? तोंड बंद आहे. चेकने असा जो शब्द तानाजी सावंत बोलतात याचा अर्थ त्याचा पुरावा उपलब्ध असतो आणि तो पुरावा बाहेर काढला तर आपलेच दात आपल्याच घशात जातील याची भीती आहे. म्हणून बाकी जगातल्या सगळ्या गोष्टी बोलायच्या, पण तानाजी सावंत यांनी केलेला धडधडीत जो आरोप आहे की उद्धव ठाकरे लोकसभा विधानसभा यांची तिकीटं विकतात असा त्याचा अर्थ आहे. आणि तुमच्याकडून तिकीट विकत घेतलेलं असतं, त्यानंतर जो आमदार होतो तो तुम्ही दिलेलं दान नसतं, तुम्ही घातलेली भीक नसते, त्याने तुम्हाला पैसे मोजून उमेदवारी मिळवलेली असते. ते धूत नावाचे राज्यसभेचे खासदार होते, त्यांनी शिवसेनेसाठी आणि महाराष्ट्रासाठी असं काय केलं होतं की उद्धव ठाकरे त्यांना वारंवार खासदार करत होते राज्यसभेत. प्रियंका चतुर्वेदींनी शिवसेनेसाठी काय मोठा त्याग केला की त्यांना तुम्ही राज्यसभेची खासदारकी काही महिन्यात शिवसेनेत आल्यानंतर बहाल केली.
मुद्दा असा आहे मित्रांनो, मी दिलं, मी दिलं, मी दिलं असं उद्धव ठाकरे म्हणतात. त्या उद्धव ठाकरेंनी संबंधितांना विकत दिलेलं आहे. तुम्ही एखाद्या दुकानात गेलात, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, TV असेल, तुम्ही विकत घेतला, काय रोकड असेल किंवा चेकने तुम्ही पेमेंट केलं आणि तो TV तुमच्या घरी आला लागला की त्या टीव्हीचा विक्रेता जो दुकानदार आहे तो म्हणू शकतो का, अरे तुम्हाला काय नाही दिलं, तुम्हाला मी वॉशिंग मशीन दिलं, तुम्हाला मी TV दिला, तुम्हाला मी काय फ्रीज दिला, असं म्हणू शकतो? नाही. का नाही म्हणू शकत? म्हणतो कधी ऐकले जगात एक दुकानदार किंवा एक विक्रेता विकलेली वस्तू म्हणजे मी कोणाला तरी दिलेली आहे, ग्राहकाला मी दिलेली आहे, फुकट दिलेली आहे, उपकार केलेले आहेत, असं कोणी म्हणतो का दुकानदार? तुम्ही ऐकले? मग उद्धव ठाकरे का म्हणतात की मी तुम्हाला काय दिलं नाही? अरे तुम्ही दिलत पण विकत दिलत, विकत दिलत. काही कारण नसताना अचानक अब्दुल सत्तार शिवसेनेत येतात, मतदानापूर्वी एक महिना येतात आणि तुम्ही त्यांना उमेदवारी देऊन टाकता. ती उमेदवारी विकत घेतलेली असते त्यांनी, आणि म्हणून वेळ येतो तेव्हा तो माणूस तुम्हाला झिडकारून निघून जातो. तुम्ही जर आपुलकीने ममतेने जर या लोकांना दिलं असतं तर त्यांनी तुमचे असे पांग फेडले नसते. आणि म्हणून मुद्दा असा आहे की तानाजी सावंत यांनी जो जाहीररित्या आरोप केला आहे की उद्धव ठाकरे तिकीटं विकतात, उमेदवारी विकतात, पदं विकतात, त्यात किती तथ्य आहे हे सगळे बोलतात, सगळे जाणतात, पण फार थोडे लोक उघडपणे बोलतात. जो तानाजी सावंत यांनी आरोप केलाय काहीसा तसाच आरोप दीपक केसरकरनी सुद्धा केला. एवढी मोठी रक्कम आपल्याकडे नव्हती, 1 कोटीपेक्षा अधिक आपण देऊ शकत नव्हतो, असं काहीतरी दीपक केसरकर बोलले. कधीतरी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी दीपक केसरकरांचा दावा खोडून काढलाय का? नाही खोडून काढत. बाकीच्या वेळेला खोके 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 बोलायचं, पण ज्या वेळेला तुमच्याकडे बोट दाखवलं जातं तेव्हा खोक्यातच लपून बसायचं. मग तो ओमराजे निंबाळकरांचा 10 कोटीचा विषय असो किंवा दीपक केसरकरांचा 1 कोटीचा विषय असो, कोटी म्हणजे खोका ना. त्या खोक्यातून बाहेर पडून उद्धव ठाकरे ठामपणे का सांगत नाहीत की एक दमडा घेतलेला नाही तुमच्याकडून? पण दमडा घेतला नाही म्हटल्यानंतर तुमचे पहिली, दुसरी, तिसरी मातोश्री कोरलाई गावातले ते प्लॉट, भूखंड याचा हिशोब लोक मागायला लागतील. मुद्दा असा आहे की तुम्ही दिलं दिलं म्हणता, ते तुम्ही दिलेलं नाही, त्यांनी तुमच्याकडून विकत घेतलेलं आहे. आणि एकदा विकत घेतलं, आता त्या काय रश्मीताई आणि रवींद्र वायकर यांच्या पत्नीच्या नावावर संयुक्तपणे जे काय 19 काय किती भूखंड तिकडे अलिबागजवळ कुठे आहेत, त्या गावकऱ्यांनी, त्या जमिनीच्या मूळ मालकांनी असं म्हणायचं का आम्ही ठाकरेंना इतके भूखंड दिले, उद्धव ठाकरेंच्या पत्नीला आम्ही इतके भूखंड दिले, असं ते जमीन, मूळ जमीन ज्यांची होती ते म्हणू शकतात का की आम्ही उद्धव ठाकरेंना काय दिलं नाही, आम्ही उद्धव ठाकरेंच्या पत्नीला काय 19 भूखंड दिले, असं त्या भूखंड विकणाऱ्यांनी म्हटलं तर चालेल का? तुम्ही त्यांच्याकडून विकत घेतलेत, त्यामुळे मी दिलं मी दिलं म्हणतं तर मी दिलं असं अनेक लोक म्हणू शकतात. युतीमध्ये तुम्हाला इतक्या जागा आम्ही दिल्या असं भाजप म्हणू शकतो. मोदींच्या नावावर तुमचे उमेदवार निवडून आले तर मोदी आणि भाजप पण तेच म्हणणार. अगदी मोदी सोबत असताना तुमच्या कर्तृत्वाने 4 जुने खासदार पडतात आणि अधिकचे 4 कोल्हापूरचे 2 निवडून येतात, तेव्हा भाजपने तुम्हाला दिलं तुम्हाला दिलं म्हटलं चालेल. हात वर करता तुम्ही, तिथेच कळतं की तुम्ही देऊ शकाल की नाही हा दुय्यम भाग आहे. देण्याची इच्छा ज्याच्या मनात नाही त्याचं नाव उद्धव ठाकरे. मी दिलं मी दिलं म्हणू नका, कारण दिलं हे स्वप्नात देखील देता येणार नाही तुम्हाला, कारण कोणालाही काहीही देण्याची इच्छा नसणं म्हणजे उद्धव ठाकरे. त्यामुळे ज्यांना कोणाला दिलं हा तुमचा दावा आहे, मग ते एकनाथ शिंदे असतील किंवा आणखीन कोणी असतील, शिवसेनेतून बाहेर पडलेले, तुमचं नेतृत्व झिडकारणारे, त्यांना तुम्ही काही दिलेलं नाही, त्यांनी तुमच्याकडून विकत घेतलेलं आहे. आणि म्हणून कुठलंही कामधंदा न करता तुमच्या खात्यामध्ये करोडो रुपयाची मालमत्ता दिसते, करोडो रुपयाची मालमत्ता दिसते, ती तुम्हाला कोणी दिली हे सांगा. काही दिवटे म्हणतात की संजय राऊत हा पगारी नोकर आहे. अरे पगारी नोकर म्हणजे तो तुम्हाला वेळ देतो. संजय राऊत सामना हे दैनिक चालवतो, अग्रलेख लिहितो, तुमच्यासाठी भूमिका मांडतो. हे संजय राऊत पण तुम्हाला देतो ना, तुम्ही त्याला काय देता ह्याचा हिशोब ठेवायचा. आणि त्याने तुम्हाला काय दिलं? शेकडो हजारो शिवसैनिकांनी तुमच्यासाठी आणि शिवसेना उभं करण्यासाठी बाळासाहेबांना आपला वेळ दिला, आयुष्य दिलं, तुमच्यासाठी लाठ्या काठ्यांचा मार खाल्ला, ते तुम्हाला दिलं नाही. तुम्ही जे दिलं दिलं म्हणता तेव्हा आपल्यालाही कोणीतरी दिलेलं आहे.
कृष्णा देसाई हत्याकांडामध्ये खटाटे असतील किंवा वेगवेगळी दिलीप हाटे, वेगवेगळी नावं आहेत, मला आता सगळी आठवत नाहीत, पण 10-15 त्या तरुणांनी आपलं आयुष्य शिवसेनेसाठी वाहून टाकलं, तुरुंगात काही वर्ष घालवली. त्यांनी आपल्या आयुष्यातला उमेदीचा काळ तुम्हाला दिला, तुमच्या पिताजींना दिला, तुमच्या शिवसेनेला दिला. त्यांनी दिलं त्याचा काही हिशोब आहे? मी दिलं मी दिलं म्हणताना कधीतरी उद्धव ठाकरेंनी सांगितलं पाहिजे की दिवाकर रावतेने आपल्या आयुष्यातला उमेदीचा 40-50 वर्षाचा काळ ठाकरे परिवाराला दिला, म्हणून आज ठाकरे परिवार आणि मातोश्री ओळख तयार झाली. कधीतरी बोलले उद्धव ठाकरे. ज्या लोकप्रियता आणि पूर्वेतिहासाच्या बळावर आदित्य ठाकरे इतकी बकवास करतात, त्यांना माहिती आहे त्यांच्या 3 पिढ्यांना दिवाकर रावते, अशोक प्रधान, काय ते अनेक जण शिवसैनिक, शिशिर शिंदे असेल, या हजारो शिवसैनिकांनी आपलं आयुष्य, आपल्या निष्ठा तुम्हाला दिल्या. तेव्हा मी दिलं मी दिलं म्हणणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की त्यांनी विकत दिल्या नव्हत्या, तुम्ही विकत दिलं. पद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, मंत्रीपद असेल, उद्धव ठाकरे यांनी प्रत्येकाला ह्या गोष्टी विकत दिलेल्या आहेत आणि विकत घेतलेली गोष्ट ही ज्याच्या त्याच्या मालकीची होते, मालकीची होते. तेव्हा ते आमदारकी घेऊन बाजूला झाले तर तो त्यांचा अधिकार असतो. ती तुम्ही घातलेली भीक नाही आहे, त्यांनी ते विकत घेतलेलं आहे. कोणाला किती, त्या नारायण राणेंनी जाहीरपणे गजाभाऊ कीर्तिकरांच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला आरोप केला, सहारा हॉटेलमधल्या मराठी कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यासाठी उद्धव ठाकरेंनी कोणाकडून 4 कोटी रुपये घेतले, हे जाहीरपणे नारायण राणे बोललेत. कधी उद्धव ठाकरेंनी त्याचं उत्तर दिलं? कधी सांगितलं हा धादांत खोटं बोलतोय, मी कोणाकडून काही घेतलं नाही, मी देत असतो, मी घेत नसतो, असं कधीतरी उद्धव ठाकरे छाती ठोकून बोललेत? मी दिलं मी दिलं बोलता, पण मी घेतलं हे कधी सांगणार आहात? विंदा करंदीकरांची एक फार सुंदर कविता आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. पण उद्धव ठाकरे फक्त घेत राहिले, देत राहिले नाही. आणि ज्यांना दिलं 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 असा रोज कंठशोष करतात, त्यांच्याकडूनही उद्धव ठाकरेंनी काही ना काही घेतलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा तुम्ही काहीतरी घेऊन त्याच्या बदल्यात काहीतरी देता तेव्हा तो विक्री व्यवहार असतो, खरेदी व्यवहार असतो. आणि जे काय एखाद्या माणसाने खरेदी केलं ते तुम्ही त्याला उपकार म्हणून, दान म्हणून दिलेलं नसतं, ते त्याने विकत घेतलेलं असतं, ते त्याने मिळवलेलं असतं. ते तुमचे उपकार नसतात, ते त्याचं कर्तृत्व असतं. जेव्हा उद्धव ठाकरे यांच्यात हिंमत असेल तर सगळ्यांना आव्हान देतात, हिंमत असेल, हिंमत असेल, हिंमत असेल. तुमच्यात हिंमत असेल तर तानाजी सावंतचे आरोप आहेत, नारायण राणेंचा आरोप आहे, दीपक केसरकरांचा आरोप आहे, कधीतरी छाती ठोकपणे त्यांना उत्तर द्या, पुरावा दाखवा, कुठे आहे, काय आहे, मी नाही घेतलेलं. ही सगळी मातोश्री 1 2 3 किंवा आणखीन कुठची बँकेत दिसणारी सगळी मालमत्ता आहे, ही कशी घाम गाळून कमावलेली मालमत्ता आहे याचा हिशोब उद्धव ठाकरेंनी द्यावा आणि मग आरोप करावं मी तुम्हाला काय दिलं नव्हतं, माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. ही नाटकं बघून लोक कंटाळलेत. असो मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे, उद्धव ठाकरेंनी कोणालाही काही दिलेलं नाही आणि ज्यांना दिलं असं म्हणतात त्या लोकांनी उद्धव ठाकरेंकडून विकत घेतलेलं आहे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.